गांधीनगर बाजारपेठेतील दुकाने फोडलेल्या चोरट्याला स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी अटक केली आहे. रेहान शेख असं त्याचं नाव असून पोलिसांनी त्याच्याकडून रोख रक्कम आणि एक मोबाईल संच असा सोळा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. गांधीनगर बाजारपेठेतील रेडीमेड कापड दुकानाचं शटर उचकटून पावणे दोन लाख रुपयांची रोकड चोरी करत शेजारच्या अन्य सात दुकानात शटर उचकटून चोरीचा प्रयत्न केला होता. या प्रकरणी किशोर मोटवानी यांच्या फिर्यादीवरून अज्ञाताविरोधात गांधीनगर पोलिसात गुन्हा दाखल केला होता. या गुन्ह्याचा समांतर तपास करताना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज आणि इतर तांत्रिकदृष्ट्या तपास करत रेडीमेड कापड दुकान आणि इतर सात मोबाईल दुकानात चोरीचा प्रयत्न करणाऱ्या एकाला अटक केली आहे. रेहान शेख असं त्याचं नाव आहे. त्यानं अन्य चार साथीदारांच्या मदतीनं चोरी केल्याची कबुली दिली आहे. पोलिसांनी त्याच्याकडून रोकड आणि एक मोबाईल संच असा सोळा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. पोलीस अन्य चार आरोपींचा शोध घेत आहेत. ही कारवाई पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखालील पथकानं केली आहे.